ANUSAYA Aai KITCHEN तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पावसाळा सुरू आहे, अशा वेळी कच्च्या चिवड्याची आठवण येते, त्यामुळे आज आपण कच्चा चिवडा करणार आहोत. चला मग कच्चा चिवडा बनवूया. लागणारे साहित्य कच्चा चिवड्यासाठी मुरमुरे, फुटाणे, शेंगदाणे, कांदे, पापडी, सजावटीसाठी शेव, सांबार, टमाटर, मीठ, हळद, तिखट, हळद, मीठ, जिरं पावडर, कांदे, तेल, टमाटर, टमाटर, लिंबू, पापडी, बारीक शेव, सांबार आणि सजावटीसाठी पापडी दोन यामध्ये टाकलेली आहे. सर्वप्रथम आपण मुरमुरे आपण आपल्याला हवे तितके घेऊ आपण, जेणेकरून आपल्याला कमी पडणार नाही त्या पद्धतीने आपण मुरमुरे घेऊ. सदस्याप्रमाणे घेऊ. आपल्या घरी सदस्य जितके असेल त्या पद्धतीने आपण मुरमुरे घेऊ. जर आपल्याकडे चार जण असेल तर चार चारच्या हिशोबाने आपण चिवडा हा तयार करू. आता चार जणांच्या हिशोबाने आपण चिवडा तयार करू. एक, दोन, तीन आणि चार. थोडा जास्त आहे तरी चालेल, कारण चिवडा हा जास्त खाण्यात जातो. सर्वप्रथम आपण तेल टाकू. सर्वप्रथम तेल टाकू. तेल आपल्याला आपल्याला वाटे वाटलं तितकंच टाकायचं. तेल टाकल्यानंतर त्या तिखट जास्त तिखट नसल्यामुळे कमीच तिखट टाकल्यानंतर आता हळद टाकू आपण. हळद थोडी जास्त प्रमाणात टाकू. अगोदर तेल टाकलं, त्यावरच तिखट टाकलं, नंतर हळद टाकली. हळद थोडी जास्त टाकली, हळद दोन चमच टाकली मी. नंतर मीठ, मीठ थोडं कमी टाकावं लागते कारण मुरमुरे हे ऑलरेडी थोडे खारटच असते.
कारण मुरमुऱ्यात अगोदरच मीठ असते, त्यामुळे ते मीठ कमीच टाकावं लागते. ते टाकल्यानंतर आपल्याला फुटाण दालिया दालिया टाकून राहिली. दालिया टाकल्यानंतर शेंगदाणे टाकते. शेंगदाणे कच्चे नाही आहे, हे थोडे फ्राय केलेले आहे. शेंगदाणे आणि दालिया हे फ्राय केलेले आहे. हे सर्व झाल्यानंतर याला सगळं एक एकत्र करून घेऊ आपण. तेल कमी झालं असेल तर तेल वरून टाकता येते. तेल कमी वाटून राहिलं. तेल थोडं कमी वाटून राहिलं, थोडं तापवून घेऊ आपण. तेल थोडं तापवलेलं होतं, तापून थंड केलेलं होतं. गरम तेल टाकलं तर मुरमुरे पूर्ण नरम येऊन जाईल, त्यामुळे तेल तापून थंड करायला ठेवून द्यायचं. आणि फ्राय केलेले शेंगदाणे पण थंड करा करायचे. ते सर्व एकत्र झालेलं आहे. आता यावर करू आपण सजावट. कांदे टाकूया. कांदे टाकल्यानंतर टमाटर टाकू. बारीक चिरलेले आहे छानपैकी कांदे टमाटर. कांदे टमाटर चिरल्यानंतर मग थोडं फिरून घेऊया.
यावर अजून थोडं तिखट टाकूया आपण. यावर थोडं तिखट. नंतर बारीक शेव. अगोदर याला शेव चिवडा म्हणायचे. हप्त्यातून एकदा बाजार असायचा. बाजारासोबत मुरमुरे फुटाणे पन्नास रुपयाचा एक पन्नीमध्ये आणायचे. त्यात मुरमुरे, फुटाणे, चिवडा, शेव चिवडा सगळं असायचं. मग घरी आल्यानंतर असा कच्चा चिवडा बनायचा. मग सर्वजण मिळून एकत्र बसायचे चिवडा खायला. वरून आपण सांबार टाकूया. हप्त्यातून एकदा बाजार असायचा, त्यात चिवडा हा असलाच पाहिजे आणि घरोघरी चिवडा बनायचा. हा झाला चिवडा. आता याला आपण टाकू प्लेटीमध्ये. तर कसं असंच तयार केलेलं देऊन द्यायचं मुलांच्या समोर, मुलं प्लेटीत घ्यायचे आणि खात बसायचे. तेव्हाची मजा वेगळीच होती. वरून थोडं जिरं पावडर.